नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं तुमच्या लाडके चॅनल थॉट्स ऑफ युथ. तर मित्रांनो, mahadbt दोन हजार पंचवीसचे जे पोर्टल जे आहे ते ऑन आहे आणि यामध्ये पंजाबराव देशमुख शिष्यवृत्ती जी आहे, पंजाबराव देशमुख शिष्यवृत्तीबद्दल जी अपडेट्स आहे ते समोर येत आहे की पंजाबराव देशमुख शिष्यवृत्तीमध्ये दोन इन्स्टॉलमेंट जे आहे ते दिल्या जात होत्या. एक म्हणजे शहरी भाग, जो की रुरल एरिया आहे याचा, एकदम असा अर्बन एरिया म्हणजे पुणा, मुंबई, नाशिक, नागपूर असे जे मोठमोठे सिटीज आहेत, या सिटीजसाठी जे आहे ते वीस हजार रुपये जे आहे ते देण्यात येत होते. आणि ज्या रुरल एरियाज आहे, जो छोटा एरियाज आहे, जसं स्मॉल सिटीज आहे, या स्मॉल सिटीजसाठी जे आहे ते सोळा हजार जे आहे ते पैसे जे आहे ते देण्यात येत होते. यामध्ये टप्पे जे आहे ते निश्चित करण्यात होते होते की या टप्प्यामध्ये इतकी रक्कम जी आहे ते मिळेल. परंतु जे विद्यार्थी ओपनमध्ये आहेत त्यांनी पंजाबराव देशमुख शिष्यवृत्ती योजना जी आहे ते भरलेली पाहिजे आणि ती भरत असताना त्यांना जर हॉस्टेल मिळालेलं असेल किंवा ते विद्यार्थी हॉस्टेलवर असेल तर अशा विद्यार्थ्यांना एक काम करायचं आहे की त्यांना मेससुद्धा अवेलेबल असेल तिथं हॉस्टेलमध्ये, तर मेसचे सुद्धा चार्जेस जे आहे ते विचारल्या जात असतात. तुम्ही जेव्हा स्कॉलरशिपचा फॉर्म भरतात, महाडीबीटीच्या पोर्टलवर गेल्यानंतर तिथं तुम्हाला चार्जेस विचारतील की मेससाठी तुम्हाला प्रत्येक महिना किती चार्ज द्यावा लागतो, तर ते सुद्धा तुम्हाला तिथं टाकायचं आहे. असे टाकत अस-, असल्यास तुम्हाला जे आहे ते Scholarship वाढून मिळेल, कमी मिळणार नाही. जी तुम्हाला वीस हजार मिळायची ती तुम्हाला अडतीस हजारपर्यंत तुम्हाला सुद्धा Scholarship पंजाबराव देशमुख पाहायला मिळते. ही झाली पंजाबराव देशमुखची एक अपडेट. दुसरी अपडेट अशी आहे की यामध्ये ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी असो किंवा ओ बी सी असो किंवा एस सी एस टी असो, तर पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपमध्ये सुद्धा असे भरपूर विद्यार्थी आहे की त्यांना क-, काही वेळा सेकंड इन्स्टॉलमेंट जे आहे, सेकंड इन्स्टॉलमेंट आले आहे, बट फर्स्ट इन्स्टॉलमेंट जे आहे ते अजूनपर्यंत आले नाही. त्या फर्स्ट इन्स्टॉलमेंट ज्यांना ज्यांना आले नाही आहेत त्यांनी अजूनपर्यंत हे ग्रीव्हन्स जे आहे ते टाकले नाही आहे. महाडीबीटीचे जेवढेही थॉट्सअपचे थॉट्स ऑफ यूथ चॅनलने व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ते तुम्ही एक वेळ जाऊन चेक करा. त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वारंवार सांगितलं होतं की ग्रीव्हन्स टाकायचा आहे. ग्रीव्हन्स कसा असतो, काय असतो ते सुद्धा मी व्हिडिओज अपलोड केलेला आहे. तुम्हाला ग्रीव्हन्स पाहायचा असेल तर तुम्ही ग्रीव्हन्ससुद्धा एक वेळ जुन्या व्हिडिओ जे आहे ते आपले जाऊन बघू शकता. नवीन व्हिडिओचे अपडेट जे आहे ते वारंवार मी देत असतो. या व्हिडिओजमध्ये फक्त पंजाबराव देशमुखबद्दल मी माहिती सांगितलेली आहे. येणारी अपडेट जे आहे ते पोस्ट मॅट्रिक आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना या दोन्ही योजना ज्या आहेत या दोन्ही योजना परस्पर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेल्या नसेल किंवा त्याची Scholarship जी आहे ते अजूनपर्यंतही विद्यार्थ्यांपर्यंत आलेली नसेल तर अशा दोन्ही स्कॉलरशिपबद्दल जे अपडेट जे आहे ते समोर आल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. एवढंच सांगतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.